पुत्र, तुमने हमें महीना भर परेशान किया, अभी हम तुम्हें कदापि नहीं छोड़ेंगे। युद्ध के लिए तैयार हो जाओ. आक्रमण.
मामला.
अरे मामला नाही,
हमला. ये काय चालले? चला नाचता. कशाला नाचता तुम्ही? कोणाचं लग्न आहे का? हा?
तुझ. अरे म्हणजे तुझी आता शाळा सुरू होणार आहे. 1.5 महिन्याचा त्रास आता जाणार. जा शाळेत. आता हे घर साफ राहणार.
कटकट कमी.
कमी. दे टाळी. आता त्रास संपला.
अच्छा, तुम्हाला माझा त्रास आहे. मी काय अख्खा दिवस नाही जाणार आहे शाळेत. दुपारी 1 वाजता परत घरी. तुम्हाला माझा त्रास परत रिटर्न. ये डिंग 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 डिंग. मम्मी, पोटात दुखते.
कसं काय?
दुखते.
आता तुझं पोट खाली झालं असेल ना, म्हणून तुझ्या पोटात दुखते. तुला जेव्हा भूक लागते ना, तेव्हाच तुझ्या पोटात दुखते. तुझं पोट खाली झालं का तुझ्या पोटात दुखते.
अच्छा, म्हणून तुझं पण डोकं दुखत असते रोज. होय, ए ऐक ना. अरे बघ.
काय झालं?
अरे बघ, हात सुजलाय. सूज उतराचा काय मलम बिलम आहे का?
आहे, त्याच्यामध्ये आहे बघ, शोकेसमध्ये आहे बघ.
आहे? मग एक काम कर, मलम आहे तर तुझे तोंडाला लाव ना. नुसतं अख्खा दिवस सुजलेलाच असते.
अरे, तुला तेवढं का फोडता नाही येत? दे इकडे. काय तुला फोडता नाही? हे बघ असं.
गई भैंस पानी में. तुला काही एवढं पण नाही पाडता येत का?
अरे, काय चालले?
दिसाय नाही.
कॅरम लुडो खेळतो.
ए, मी
चल खेळ, चल खेळ. हा, चल रे, खेळ.
हा, तुझ्या बापाने खेळलाय कॅरम.
हे बघ माझा बापू.
असा कोण कॅरम लुडो खेळते का?
मला कॅरम खेळत होता, मला लुडो खेळत होता.
तुला किती वेळा सांगायचं तिथे जाऊ नको, जाऊ नको. अभ्यासाचा पत्ता आहे का? परीक्षा निघाल लक्ष राहते तुझं? किती वेळा शिकवायचं तुला लक्षात पण नाही राहत का? ते पोरांच्या नादी लागून लागून तुझं लक्ष आहे का अभ्यासामध्ये? पप्पाला माहिती आहे का? पप्पा तो तुला लक्ष त्याला पण अभ्यासामध्ये लक्ष नाही. पप्पा येतो, पप्पाला मी बोलतो. पप्पाला मी तुझं नावच सांगतो. लक्षात येते? लक्षात राहते का तुझा अभ्यास? किती वेळा समजावायचं तुला? घे, पप्पा आला बात समजावायला.
जाऊ दे तुला. मी आहे ना, तुला तुला काय तू टेन्शन घेऊ नको.
हा. आली, आली. तुला किती वेळा लागेल?
अरे तू काय?
माहित आहे, माहित आहे, तुमची सगळी नाटकं पाठ आहे मला.
आलास शाळेतून?
हा.
काय शिकवलं?
आज मजा आली खूप. मॅथ्स म्हणजे मी खूप हुशार आहे.
मॅथ्स म्हणजे?
मॅथ्स म्हणजे गणित.
गणित, गणित. अच्छा, ठीक आहे, गणित ना. मग एक काम कर, मी तुझी आता परीक्षा घेतो. आता मला सांग, 5 आणि 5 किती रे?
12.
12. नालायका, 12 कसं काय रे? 10 येतात. तुझं गणित खूप चुकीचं आहे.
अहो पप्पा, मला माहित आहे ते 10 येतात, पण मी दिलदार माणूस आहे. मी तुम्हाला माझ्या करून 2 भेट देतो.
हं?
नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन भागात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आणि हा बघा नजारा, वाव, मस्त ग्रीनरी आहे ना एकांश? काय सांगशील?
तर आजचा ब्लॉग आपण इकडेच संपूया. तर मी सगळ्यांची रजा घेतो. Bye bye.